रताळं आणि वऱ्याचे तांदूळ दोन्हीही इतके nutritional पदार्थ आहेत की फक्त उपास असताना नव्हे तर उपास नसताना सुद्धा आपण ते खाल्ले पाहिजेत. मग त्यासाठी काय करायचं तर अशी घावन बनवायची. वऱ्याचे तांदूळ एक तास भिजत घालायचे आणि नंतर हे समोर दिसणारे सगळे पदार्थ त्याच्यात घालून हे असं मस्त मिश्रण वाटून घ्यायचं. चवीला मीठ घालून गरम तव्यावरती जरासा तेलाचा हात लावून असं डोशासारखं पसरायचं. वरून तेल किंवा तूप लावायचं म्हणजे कोरडं होत नाही. किती सहज उकटले गेले बघा. अजिबात वेळ लागत नाही करायला. बरोबर चटणी असेल तर उत्तमच, पण जर दही घेतलं जसं मी दाखवते, थोडंसं मीठ आणि साजूक तुपातली हिंग जिऱ्याची खमंग फोडणी, असं हे फोडणीवालं दही जर या घावनाबरोबर खाल्लं तर घावनाची मजा डबल होऊन जाते. डायबेटीस असलेली लोकंसुद्धा हे खाऊ शकतात. त्यामुळे करून बघा आणि एन्जॉय करा.